अर्धा किलोपेक्षा जास्त बर्फी तुम्ही अगदी सहज बनवू शकता, तेही फक्त एक वाटी गव्हाच्या पिठातून आणि एक वाटी गुळातून. एवढ्याशा दोन ते तीन घरगुती वस्तूमधून तयार होणारी ही बर्फी खरंच खूप टेस्टी लागते. जर तुम्ही ही रेसिपी आधी कधी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. अतिशय कमी साहित्य वापरून तयार होणारी बर्फी आहे आणि टेस्टला अतिशय अशी भन्नाट लागते. साहित्याची संपूर्ण यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेकआउट करा. आता आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ वितळण्यासाठी ठेवूया. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतोय त्याच प्रमाणात तेवढंच गूळ घ्यायचा आहे. आणि पुढे आपण एक ह्या रेसिपीमधला खूप महत्त्वाचा पदार्थ ॲड करणार आहोत, जो की गोड आहे, म्हणून इथे एकच वाटी मी गूळ वापरलेला आहे. याला छानशी उकळी आणून घ्यायची आणि उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा, जास्त वेळ शिजवायचा नाही. याचा पाक किंवा आपल्याला तार काढायची नाहीये. थोडासा घट्टसर होतो दोन मिनिटांनंतर की लगेच गॅस बंद करून साईडला हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता पुढची प्रोसेस, एका कढईमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आणि त्यामध्ये एक वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ ॲड करायचे. तुपाचं प्रमाण इथे मी अर्धी वाटी घेतलंय, पण एकदम तूप न टाकता थोडं थोडं ॲड करायचं, दोन दोन चमचे. संयम ठेवून दहा ते बारा मिनिट लो फ्लेमवरती खरपूस असं आपल्याला गव्हाचं पीठ हे छान असं भाजायचं आहे. गव्हाचं पीठ खरपूस भाजायला सुरुवात झाली की त्याचा सुवास एकदम असा अप्रतिम येतो. ही प्रोसेस बर्फी बनवण्यातली सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. जितकं नीट आणि शांतपणे आपण हे पीठ भाजून घेऊ तितकी आपल्या बर्फीला रंग, चव आणि मऊसर असं टेक्स्चर मिळतं. भाजताना तुम्ही पाहू शकता पीठ हळूहळू रंग बदलतंय आणि त्यातून निघणारा सुगंध अगदी लहानपणी आई किंवा आजी बनवायची गोड पदार्थाची अशी आठवण करून देतो. ही साधीशी वाटणारी प्रोसेसच खऱ्या अर्थाने गोड पदार्थाला स्पेशल बनवते. त्यामुळे बर्फी करताना घाई न करता व्यवस्थित असं भाजून घ्या. हे बघा, याचा रंग अगदी छानसा बिस्किट सारखा सोनेरी दिसत आहे, म्हणजे कलर पूर्णपणे बदलून गेला आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला यात एक खास आणि महत्त्वाचा पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे रवा. आता गव्हाचं पीठ ऐंशी ते नव्वद टक्के भाजलं गेलं की त्यामध्ये आपण पाव वाटी बारीक रवा ॲड करूया. रवा भाजायला कमी वेळ लागतो म्हणून तो शेवटी टाकायचा आहे. लो फ्लेमवर साधारणतः दोन ते अडीच मिनिट छान असा खरपूस भाजून घ्यायचा. जर तुम्ही जाडा रवा वापरत असाल तर एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि मग ॲड करा.
गव्हाच्या पिठासोबत रवा घातल्यामुळे बर्फीला थोडं दाणेदार टेक्स्चर येतं, त्यामुळे मिश्रण हलकं होतं आणि खाताना खमंग पण लागतं. सेट केल्यानंतर बर्फी आपण जेव्हा कापतो तेव्हा रव्यामुळे ती घट्ट होते आणि छान निघते. आता येतो या रेसिपीचा हिरो इन्ग्रेडियंट, पिकलेली केळी. होय, बऱ्याचदा ही पिकलेली केळी आपण फेकून देतो, पण आज आपण त्याचाच भन्नाट असा वापर करणार आहोत. यानंतर तुम्ही पिकलेली केळी कधीच फेकायची नाही, अशी बर्फी करून खायची. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक शेअर करायला पण विसरू नका. इथे मी तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत, त्याची छान अशी प्युरी बनवायची, त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. आता ही प्युरी आपण पुढे भाजलेल्या पिठामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, या टेक्स्चरमध्ये प्युरी केलेली आहे. यामध्ये तुम्ही दूध वगैरे काहीच ॲड करायचं नाही. गॅस हा नेहमीप्रमाणे स्लो फ्लेमवरती ठेवायचा. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू देखील शकता. गणपतीच्या दिवसात देवासमोर ठेवलेली केळी बऱ्याचदा वाया जातात, ती फेकून देण्यापेक्षा याचाच असा छानसा उपयोग करता येतो. अनेक जण त्याचे केक, पॅनकेक करतात, पण ही बर्फी खरोखर वेगळी आणि टेस्टी आहे. प्युरी टाकल्यानंतर साधारणतः तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं, म्हणजे केळी ही व्यवस्थित शिजतील. यामुळे बर्फीला अप्रतिम अशी टेस्ट येणार आहे. तूप घातल्यावर संपूर्ण बर्फीला अप्रतिम खमंग सुगंध येतो आणि चव देखील वाढते. तुपामुळे बर्फी मऊसर होते आणि तुकडे करताना अजिबात तुटत नाही. मिश्रण कडे सोडायला लागतं आणि बर्फी नीट सेट व्हायला खूप मदत होते. खरं तर बर्फी ही भारतीय मिठाईपैकी एक अतिशय खास अशी डिश आहे. फक्त टेस्टीच नाही तर यामध्ये गूळ, गहू, केळी आणि तूप यासारखे अतिशय पौष्टिक घटक वापरलेले आहेत. गुळामुळे शरीराला ऊर्जा मिळते, गव्हामुळे पचन सुधारतं, तुपाने ताकद वाढते आणि पिकलेल्या केळीमुळे नैसर्गिक गोडसरपणाही मिळतो. त्यामुळे ही बर्फी फक्त गोड पदार्थ नसून आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. आता पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. बर्फी सेट करण्यासाठी आपण ज्या टीन किंवा प्लेटमध्ये मिश्रण घालणार आहोत त्याला आधी थोडंसं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं. इथे मी मसाल्याचा डब्बा वापरला आहे, तुम्ही ताटलीही वापरू शकता. आता सुरुवातीला आपण बनवलेलं गुळाचं पाणी चाळून या पिठामध्ये ॲड करायचं आहे. चाळल्याने गुळातील कचरा बाजूला राहतो. इथे तुम्ही थोडंसं वेलची पावडर, जायफळ किंवा आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सही घालू शकता. इथे मी फक्त विलायची पावडर ॲड केलेला आहे. ही प्रोसेस पटकन करायची, कारण गूळ शिजायला लागला की मिश्रण घट्ट होऊ लागतं. छान असं मिसळून घ्यायचं आणि शेवटी अजून एक मोठा चमचा यामध्ये आपल्याला तुपाचा ॲड करायचा आहे. आता मिश्रण कडे सोडायला लागला आहे, याचा अर्थ आपली बर्फी रेडी झाली आहे. जास्त वेळ न घालवता लगेच मिश्रण टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. चमच्याच्या किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने नीट असं पसरून लगेच बर्फी सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे, म्हणजे नंतर आपल्याला बर्फी काढण्यासाठी खूप सोपं होईल. हे बघा, कढई सोडत आहे मिश्रण, म्हणजे आपली बर्फी काढण्यासाठी अगदी रेडी आहे. आता ही प्रोसेस फटाफट करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, खूप अशी सुंदर आणि टेस्टी बर्फी लागणार आहे. याचा वास पण खूप सुंदर सुटलाय, पूर्ण किचनमध्ये हा वास दरवळत आहे. हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती सात ते आठ तास मी ठेवणार आहे आणि रात्रभर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवील. लगेच कापायचं नाही, ही व्यवस्थित निघणार नाही, नंतर तुकडे पडतील, म्हणून शक्य असेल तर बारा तास तरी याला सेट होण्यासाठी ठेवा. आता इथे मी फुलपात्राला थोडंसं तूप लावून घेतले आणि त्याच्या साहाय्याने छान असं दाबून प्रेस करून घेणार आहे, म्हणजे सर्व घट्ट होईल आणि नंतर बर्फी एकसारखी निघेल. बघा तुम्ही, खूप छान रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि गणपती बाप्पासाठी ही खास रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि घरच्यांना देखील करून खाऊ घाला, त्यांनाही खूप आवडेल. केळाची ही बर्फी मेल्ट इन माउथ होते. आता या मिश्रणावर मी भाजून घेतलेली खसखस टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर खसखसच्या ऐवजी ड्रायफ्रुट्स देखील ॲड करू शकता. त्यानंतर हे मिश्रण हलक्या हाताने छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे खसखस सुटणार नाही. असं दाबल्यानंतर हे मिश्रण मी सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. थोड्या वेळाने मी ते फ्रीजमध्ये ठेवेल. दुसऱ्या दिवशी बर्फी कापली की किती सुंदर तयार झाली आहे हे स्पष्ट दिसतंय. बघा, तुकडे एकदम सहज निघत आहेत, कुठेही चिटकलं ना तुटलं, अगदी परफेक्ट सेट झालेली आहे. जर वेळेअभावी घाई असेल तर सात ते आठ तासासाठी फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल, त्यानंतरही बर्फी व्यवस्थित अशी कापता येईल. आता याच पद्धतीने मी सर्व बर्फीचे तुकडे काढून घेतले आहेत. चला तुम्हाला टेक्स्चरही दाखवते. बघा किती सुंदर आणि रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. ही बर्फी चवीला जितकी अप्रतिम आहे तितकीच पौष्टिक देखील. अगदी कमी साहित्यात आणि वेळेत ही बर्फी बनून रेडी होते. सणासुदीला किंवा अचानक पाहुणे आले तरीही बर्फी एकदम परफेक्ट पर्याय आहे. बघा किती सुंदर रवाळ सर असं टेक्स्चर आलेलं आहे. खरंच अप्रतिम अशी बर्फी झालेली आहे. शेवटी आपण याचं वजन करून बघूया. या कुकरच्या डब्याचं वजन वगळून दाखवते मी तुम्हाला. बर्फी तब्बल अर्धा किलोच्या वर भरतीये, म्हणजेच पाचशे चौसष्ट ग्रॅम इतकी झाली आहे आणि तीही फक्त एक वाटी गूळ आणि एक वाटी गव्हाचं पीठ वापरून. किती भन्नाट रेसिपी आहे ना मग ही. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.